एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर यांनी घेतलं हिंगलाई मातेचं दर्शन. वर्सोवाचे भूमिपुत्र असलेले प्राचार्य अजय कौल यांचा वाढदिवस आठ ऑक्टोबर रोजी असून वर्सोवामधील स्थानिक नागरिक यांनी चार दिवस आधीच साजरा केला. यावेळी वर्सोवामधील नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या, तर प्राचार्य अजय कौल सर यांनी देखील पत्रकारांशी संवाद साधला.
स्थानिक आहेत, त्यांनी तुमचा वाढदिवस आजच साजरा केला का?
अं, त्यांचं प्रेम आहे, कारण त्यांना माहीत होता की आठ तारखेला सरांना येणं कठीण होऊन जाईल, कारण तुम्हाला माहीत आहे की आठ दिवस सकाळपासून शाळेत स्टाफ साजरा करतो वाढदिवस, पण संध्याकाळी सर्व वेल विशर्स वगैरे येतात. तर नवरात्रीचा उत्सव पण सुरू आहे, या निमित्ताने त्यांनी मंदिरात पूजा ठेवली होती.
किती गर्व आनंद महसूस होते वर्सोवाचं भूमिपुत्र, वर्सोवाचं जे आहे तुम्ही कर्मभूमी तुमची वर्सोवा, जन्मभूमी तुमची वर्सोवा, किती तुम्हाला गर्व वाटतो वर्सोवा?
खूप खूप आनंद वाटतो की आपली लोक जेव्हा तुम्हाला एवढा प्रेम देतात ते बघून खूप खूप आनंद वाटतो. आणखी आपण स्वतः पाहतायत की ज्याप्रमाणे लोक प्रेम करतात त्याचा खूप खूप आनंद वाटतो.
हिंगला देवीचं दर्शन घेतलं, हिंगला देवीच्या मातेला काय आपण मागणं मागितलं?
हिंगला हिंगलादेवी मातेला एवढं सांगत आहे की सर्वांना ना सुखात समृद्धीत त्यांनी ठेवावा हीच अ, प्रार्थना करत आहे.
अ, सरांनी सांगितलंय की अ, आपण चार दिवस अगोदर सरांचा बर्थडे इकडे सेलिब्रेट करतोय, कारण अ, अ, ज्या दिवशी सरांचा बर्थडे आहे त्या दिवशी सर खूप बिझी असतात आणि अ, त्यांना वेळ नसतो आणि ते बाहेर निघत नाही असं मी आ- आम्हाला ऐकायला आलंय. तर म्हणून आमचं पण नशीब आहे की सर आजच्या दिवशी इकडे आलेत, देवीचं दर्शन घेतलंय. नवरात्री उत्सवामध्ये जो आपला सण अ, खूप मोठा असतो वर्सोवा गावात आणि आपले हिंगळादेवी जी अ, आपल्या पावणारी आहे, तर त्यानिमित्त सर इकडे आलेत. आमचं पण नशीब आहे की सर आपल्या देवळात आलेत आणि आम्हाला ते, इकडे त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करायचा चान्स मिळतोय. तर आम्ही तो चान्स आम्ही ग- गमावणार नाही आहोत, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आम्ही थोडं सेलिब्रेशन पण थोडं केलेलं आहे, ते त्यांनी स्वीकारावं.
खरोखर सर आले, आम्हाला आनंद झाला. आम्ही देवीला मागणं मागतो आणि आमची देवी सर्वांचं मागणं पुरं करते. आणि माहीत आहे, मगाशी माझे सेक्रेटरी साहेब, माझे कलिग बोलले की खरोखर आठ दिवस, आठ तारीख त्यांची महत्त्वपूर्ण असेल. त्यांचे बरेच चाहते आहेत, त्यांना तेवढा वेळ भेटणार नाही, पण आमच्या माध्यमातून सरांना परत मी एकदा विनंती करतो, सर या, आपल्या देवीला एकदा दर्शन घ्या आणि त्या दिवशी तुमचा मोठा मान आहे, तिथे जन्मदिवस आहे, जरूर या आणि एकदा पाच मिनिटासाठी का ना हो पण देवीला एकदा तुम्ही भेट देवता, हीच आमच्या देवीचरणी प्रार्थना आहे.
देवीला येणारा प्रत्येक जो भाविक आहे स्वतःसाठी काहीतरी मागत असतो आणि सालाप्रमाणे दरवर्षी अजय सर या इथे आल्यानंतर गावाच्या सु- सुख समृद्धीसाठी या ठिकाणी मागणी करतात, कसं बघा?
बघा कसं आहे माहिती आहे, एखादा माणूस आपल्याकडे आला तो आम्ही देव समजतो. आमची एक परंपरा आहे आणि सर नेहमी आधार देत असतात. प्रत्येक ठिकाणी सर उभे असतात. आणि मग काय बोलायचं, जेवढं बोललो तेवढं प्रत्येकाविषयी कमी असते, पण एक मान सन्मान आणि लोकांच्या पाठीमागे राहणं आणि कुठल्याही क्षणी ते लोकांना आपल्याला मदत करतात, हे मोठं पण आहे सरांचं. आणि ह्या व्यक्ती असो, अशा बऱ्याच अशा व्यक्ती आहेत का खरोखर आमची देवी त्यांना पावन असते. जसे आले सर तसे उद्यापासून आम्ही सर्व लोकांना आमंत्रण दिलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर जे आपले चाहते आहेत सर्व ना आपण आमंत्रण दिलेलं आहे. जो आपल्या ब- देवीच्या आशीर्वादाला येईल त्याचा आमच्या वर्सोवातर्फे आम्ही welcome करू आणि सरांसारखा त्यांचा आम्ही सत्कार करू.
आज अ, नवरात्रीचा दिवस आहे, दुसरा दिवस आहे आणि या नवरात्रीच्या दिवसामध्ये अ, अजय कौल सरांचा वाढदिवस आठ तारखेला येतोय. पण त्या आठ तारखेच्या अनुषंगाने त्यांचं शेड्यूल बिझी असल्या कारणाने बरीचशी लोकांनी त्यांना आपल्याकडे येण्याची विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आज ते इथे आले. त्याने हिंगलाई देवीचं दर्शन घेतलं आणि त्याने सगळ्यांना आशीर्वाद दिला. आताच नाही का ते गेल्या मी लहानपणापासून त्यांना बघतोय, कारण ते प्रत्येक देण्याचं काम केलंय त्याने. त्याने मागितलं कोणाकडे नाही, पण त्याने जे ते काम देण्यासारखं काम केलेलं आहे. असा हा मी म्हणतो आम्हाला ह्या आमच्या विभाग विभागामध्ये लाभलेला एक अ, रत्न आहे. कारण जे आपण मी तर देवाला पाहिलेलं नाही, पण एक देवदूत म्हणून तो या इथे अ, आम्हाला मिळालेले आहेत आणि ते सगळ्यांना मदत करतात. असं नाही की कुठला अडलेला असेल, आजारी असेल, कोणाकडे आर्थिक अडचण असेल, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारे एकच व्यक्तिमत्व मी बघितलेलं आहे या वर्सोवा विधानसभेमध्ये. आणि ह्या आम्हाला अभिमान आहे का माझ्या प्रभागामध्ये आज ते इथे आहेत आणि त्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमीही तीच आहे.